विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार राजेश पाडवींची अनोखी भेट. नमस्कार. सात फेब्रुवारीला आदिवासी विकास विभागाच्या बेचाळीस आश्रमशाळांमध्ये अधिकारी आणि कर्मचारी मुक्कामी थांबले. अप्पर आयुक्त संदीप गोलायत यांनी भगदरी आश्रमशाळेत तर आमदार राजेश पाडवी यांनी अमोनी आश्रमशाळेत तर इतर अधिकाऱ्यांनी विविध शाळात मुक्काम करून स्थितीचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन सुधारणा उपाययोजना आखण्यात आल्या. या सर्वात चर्चेचा विषय ठरला आमदार राजेश पाडवी यांचा मुक्काम. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी राज्य शासनाच्या संवाद चिमुकल्यांशी या उपक्रमांतर्गत अमोनी आश्रमशाळेत विद्यार्थ्यांसोबत रात्रभर मुक्काम केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत असून आदिवासी विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करत आहेत. आमदार राजेश पाडवी यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर सकारात्मक उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. शिक्षणासंदर्भात चर्चा करताना त्यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी आमदार राजेश पाडवी यांनी विद्यार्थ्यांसोबत व्यायामही केला. त्यांच्या या सहभागामुळे विद्यार्थी आनंदित झाले आणि त्यांनी आमदारांचे मनपूर्वक आभार मानले.
मला खूप असं मार्गदर्शन केलं आणि मला मा माहीत आहे, मी तुमच्या गा गावाजवळचाच आहे. तुम्ही कशी परिस्थिती काढली आहे आणि कसे काम केले आहे ते मला खूप आवडते आणि तुम्ही व्यायामशाळा काढलेली ते पण मला माहीत आहे. धन्यवाद.
या उपक्रमामुळे शासनाला विद्यार्थ्यांच्या अडचणी प्रत्यक्ष समजण्याची संधी मिळत आहे. आमदार राजेश पाडवी यांनी हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार असल्याचे सांगितले आणि भविष्यातही अशा प्रकारे विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवण्याचे आश्वासन दिले.